गुड. चलो, सूचना अशी असली पाहिजे की थर्ड आयमध्ये पहा की ती बाटली घरंगळत खाली पडतीये आणि जे काही तुम्हाला सर ऑब्झर्व होत आहे ते तुम्ही त्यांना सांगाल. सुरुवात करायची आहे आपल्या थर्ड आयने, तिसऱ्या नेत्राने बाटली हलवणं.
तो ढकलायला लागला होता, ते असं फील व्हायला की बाटली इकडे यायला लागली.
हां, मग त्याचं ते तू ऊर्जा अशी दिली की बाबा ते ते घरंगळत त्याच्याकडे जाते, मागे फिरते आणि ती मागे फिरली.
हा, मला वाटत होतं की माझ्याकडे यायला लागली उडी.
यांची यावेळेस ऊर्जा, हां हां yes,
feel झाला आता की असं इकडे ढकलतोय त्याला.
good, very good, very nice. चला चेंज करा. सुरुवात करतोय आपण पुन्हा एकदा आपल्या तिसऱ्या नेत्राने, तिसऱ्या डोळ्याने कॉन्सन्ट्रेट करायला. सूचना द्या आपण बाटलीकडे, किती बाटली तिसऱ्या डोळ्याने, यांच्या तिसऱ्या डोळ्याने खाली पडतीये. Very good, very good, very good. काय फील केलं?
फील सरळच माझ्याकडे येते.
समोर समोरच ओढत होते.
पण ती तुम्हाला भावना झाली ती ओढतेत म्हणून स्वतःकडे,
हा, सरळच माझ्याकडे येते. हा,
हा.
ती भावना तुम्ही घेतलीत. Very good. चला समोर स्ट्रेट.
बरोबर ना म्हटलं.
हो, तिसऱ्या नेत्राने फक्त पाहायचं आणि सूचना द्यायची आहे. तुमच्या चौघांचं तिसरं नेत्र आज ॲक्टिव्ह केलेलं आहे. ही तुमची पहिली मेथड, पण खूप योग्य पद्धतीने चौघांजण करत आहात. सूचना द्या, तुमची सूचना ती वस्तू ऐकतेय आणि ती तुमच्या पद्धतीने ती घरंगळत खाली पडतीये. सूचना द्या, तीव्र सूचना. दोन्ही हात मोकळे सोडा, मोकळे सोडा, दोन्ही हात मोकळे सोडा. हा, व्हेरी गुड. चला सूचना पुन्हा एकदा सांगितल्याप्रमाणे. Very good. तुम्हाला काय फील होतंय तुम्ही त्याला सांगू शकताय.
पुढं मागं करते बाटली.
कलटती बाटली. ओके सर, तुम्ही जे करताय ते बरोबर करता. एकच दिशा घ्या, घाई करू नका, एकच दिशा घ्या. पहिली वेळ आहे. मूव्ह करा बाटलीला, तुमच्याकडे ओढा, तुमच्याकडे ओढा बाटलीला.
थोडं प्रेशर अजून. व्हेरी गुड. मला फील होतं इकडे, दिसतंय मला सुद्धा की ती मूव्ह होतीये. थोडं प्रेशर द्या सर. व्हेरी गुड, प्रेशर करा. किती बाटली पुढे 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 घरंगतीये, पुढे येतीये, पुढे येतीये, पुढे येतीये. Very good. Fast fast. Yes, ती होती आता मूव्ह होतीये, मूव्ह होतीये, move. Very good, very good sir, very good, very nice. Third eye बरीच पुढे आली ती. जोरात करा sir, fast. Very good, very good, very good, very nice, very nice. पाडा तिला खाली. तुमच्या तिसऱ्या नेत्राने, तिसऱ्या डोळ्याने तिला खाली पाडा. पहा स्वतःच्या तिसऱ्या नेत्रामध्ये खाली पडली म्हणून. Come on, do it. Very good. ती सरकती पहा, एका साईडला कलंडली पूर्ण. सरकवा तिला अजून. थर्ड आयमध्ये बघा, तिसरं नेत्र तुमचं जागृत आहे. Very good sir. तिसरं नेत्र पूर्णपणे जागृत आणि पाण्याने भरलेली बाटली पाडा तिला खाली. पुढे पुढे सरकवा अजून, सरकवा अजून, आणि ती घरंगळत खाली पडलेली पहा की जोरात. Very good, very nice.
हळू.
पहिलं त्यांनी बरोबर ओळखलेलं आहे, दुसरं आता त्याला द्यायचं आहे आपल्याला. Very good, same process.
निळा.
कसं फील केलं? Very good. कसं फील केलं?
पाण्याची चव लागली मला असं पाणी.
वाव. चला.